मला आईनं सगळं काही शिकवलं, पण तिच्याविना कसं जगायचं हे मात्र नाही शिकवलं. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक घटना व्हायरल होत असतात, कधी विचित्र कधी धक्कादायक. अशातच एका आईनं आपल्या मुलाला लिहिलेलं एक पत्र सोशल मीडियावरून व्हायरल होत आहे. आईनं मुलासाठी लिहिलेलं पत्र. आता आईचं आपल्या मुलावर किती निरपेक्ष प्रेम असतं. आपल्या मुलासाठी आई कोणत्याही परिस्थितीत दोन हात करायला तयार असते, अखंड. त्यामुळेच आईला देवाचं रूप मानलं जातं, होय ना? सध्या सोशल मीडियावर अशा एका आईनं तिच्या मुलाला एक लिहिलेलं पत्र आहे. हे पत्र प्रचंड व्हायरल होऊ लागलं आहे. एक अत्यंत हृदयस्पर्शी पत्र आहे. त्यामुळं ते वाचल्यानंतर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. आईचंच पत्र ना ते. या पत्रात त्या आईनं मुलाला उद्देशून नेमकं काय लिहिलं आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या पत्रात आई म्हणते, प्रत्येक वेळी देव मदतीला धावून येऊ शकत नाही, त्यामुळे त्याने आई तयार केलेली आहे, जे असं म्हटलं जातं. आणि अर्थात हे काही खोटं देखील नाही, कारण जगात आपल्या मुलावर निरपेक्ष प्रेम करणारी आई ही एकमेव व्यक्ती असते. सोशल मीडियावर अशाच आईचं पत्र व्हायरल होत आहे आणि तिनं तिच्या मुलाला उद्देशून जे लिहिलं आहे ना, ते वाचल्यावर कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. आईच ती. आई म्हणते, मला माझ्या मृत्यूचं दुःख नाही, पण तुला सोडून जात असल्याचं दुःख आहे, असंच या महिलेनं मुलाला उद्देशून लिहिलेल्या पत्रात शेवटी म्हटलं आहे. शेवटी हे पत्र आईचंच. आपल्या आईनं आपल्याला लिहिलेलं हे पत्र म्हणजे शेवटचं पत्र एका व्यक्तीनं सोशल मीडियावरून शेअर केलं आहे आणि आता त्याची आई या वेळेला या जगात देखील नाही.
त्यांना आईचे आभार मानले आहेत. हे पत्र सोशल मीडियावर शेअर होतात, हजारो लोकांनी लाईक केलं आहे, शेअर देखील केलं आहे. मुलानं हे पत्र शेअर करताना त्याला कॅप्शन देखील दिली आहे. शेवटी मुलगा आणि आई यांचं नातंच वेगळं. कॅप्शनमध्ये मुलगा म्हणतो, मला आईनं सगळं काही शिकवलं, पण तिच्या विना कसं जगायचं हे मात्र नाही शिकवलं. सगळ्यांचे अनुभव असेच. या पत्रात आईनं लिहिलं आहे, बाळा, हे पत्र तुला एके दिवशी अवश्य सापडेल आणि अशा आशा ठेवून मी ते लिहित आहे. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे तुला माहिती असावं, अशी माझी आशा आहे. जेव्हा मला तुझी गरज होती त्या प्रत्येक वेळी तू माझ्यासोबत होतास. दुसरं उत्पन्नाचं साधन नाही हे माहिती असूनही तू नोकरी सोडून दिलीस. मला उपचारासाठी घेऊन जाण्याकरिता दुसरं कोणीही नाही, म्हणून म्हणून तू असा निर्णय घेतला होतास. खरंच बाळा, तुझी कमाल आहे, यासाठी तुला धन्यवाद. मी कायम तुला पाहत राहीन. मला मृत्यूपेक्षा तुला सोडून जाण्याची भीती जास्त वाटते. तू कायम माझा चांगला मुलगा राहशील. आईने हे मुलासाठी लिहिलेलं हृदयस्पर्शी पत्र वाचल्यानंतर अनेकांच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही आणि सोशल मीडियावरून हे पाहताना अनेकांच्या डोळ्यातून पाणी घळघळा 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 वाहिलं देखील. हजारो सोशल मीडिया युजर्सनं देखील हे पत्र वाचून ते लाईक देखील केलं आहे. आई गेली तरी आई, असली तरी आई आणि नसेल तरी आई. मित्रांनो, अशा देखील गोष्टी घडत असतात. सोशल मीडियावरती फक्त वाईट व्हिडिओ, धक्कादायक व्हिडिओ, आश्चर्यचकित करणारे व्हिडिओच येत नाहीत, तर या आईचं पत्र आईचं मोठेपण तेव्हा सांगून जातं. जिवंतपणे आई वडिलांना छळणारे अनेक मंडळी आहेत. त्या लोकांनी छळलं तरी देखील आई आईसारखंच प्रेम करीत असते. पण या आईचाही जीव घेणारी माणसं या दुनियेत आहेत.
असो मित्रांनो, आईचं हे पत्र वाचून सोशल मीडियावरील सगळे युजर्स प्रचंड हळहळत आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा आपल्या आईचं महत्त्व कळालेलं आहे. आपल्यालाही आपल्या आईचं महत्त्व कळू द्या, आपल्या वडिलाचं महत्त्व कळू द्या. आईचं महत्त्व प्रचंड आहे, देवाच्याही पुढचं आहे, पण वडिलांचं देखील महत्त्व काही कमी नसतं, याची देखील जाणीव ठेवूया. नमस्कार. आपणास हे पत्र आवडलं असेल, आपणापर्यंत आम्ही पोचवलं म्हणून आपणास काही समाधान वाटत असेल तर कृपा करून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट तर कराच करा. पण ज्यांना कोणाला वाटतं की आपल्या मित्रांनं देखील आपल्या म्हणजे त्याच्या आईवडिलांना अशाच प्रकारे प्रेम करावं आणि त्यालाही त्याला त्याच्या आईचं महत्त्व काय आहे हे कळावं, असं जर तुम्हाला मनोमन वाटत असेल, अर्थात ते वाटतच असणार. जन्माला आलेल्या प्रत्येकाला आपल्या आईचं प्रेम निश्चित असतं, पण हीच मुलं लग्न झाल्यानंतर हळूहळू का होईना आपल्या आईवडिलांना विसरत जातात. आईवडिलांनी केलेल्या आपल्यासाठी जे काही केलेलं आहे त्याची त्या मुलाला शेवटी त्यालाही पुढं समोर काही दिवसांनी त्याला मुलगा होत असतो किंवा मुलगा झालेला असतो. भूतकाळ असाच सोडून द्यायचा आणि भविष्यकाळाच्या मागं धावायचं. मित्रांनो, खरं सांगतो, आजच्या काळामध्ये घराघरात लोक अत्यंत दुःखी आहेत. वृद्ध माणसं अत्यंत नाराजीनं, चिंतेनं, दुःखानं जगताना आपण पाहतो आहोत. आणि याला कारण एक आणि एकमेव म्हणजे फक्त त्याचा मुलगा. मुलगा वाईट नसतो, मुलगा वाईट असू शकत नाही, पण मुलगा हळूहळू हळूहळू हळूहळू, अरे जो मुलगा लग्न होईपर्यंत आपल्या आईवडिलाचे फोटो आपल्या पॉकेटात ठेवतो, लग्न होतं आणि काही काळानंतर असा काही काळ बदलून जातो की तो मुलगा त्या पाकिटातले आईवडिलाचे फोटो फेकून देतो आणि आपल्या बायकोचा फोटो असायला हरकत नाही. मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये माझी एकच विनंती आहे की फक्त आई वडील जपा, आई गेली तरी सुद्धा मुलासाठी कशी काळजी करते हे आपल्या लक्षात यावं यासाठी, म्हणजे माफ करा, आपल्या लक्षात येण्याची काही आवश्यकता नाही, कारण प्रत्येकालाच आपल्या आईवडिलाबद्दल प्रेम असतंच, पण ते किती काळ. आणि मग जर प्रत्येक मुलाला आपल्या आईवडिलाबरोबर प्रेम असतंच तर मला सांगा, वृद्धाश्रमात असलेल्या आई वडिलांना कुणी मुलं आहेत की नाहीत, कुणी नातेवाईक आहेत की नाहीत? प्रचंड म्हणजे मोजता येणार नाही एवढी संपत्ती असलेल्या देखील मुलांचे आई वडील हे वृद्धाश्रमात आणि मित्रांनो आनंदात आहेत का? म्हणजे विचार करा. आणि उद्या आपलेही आई वडील या वृद्धाश्रमात जाऊन राहावेत अशी आपली इच्छा आहे का? निश्चित नसेल, पण ते जाऊ नयेत याच्यासाठी जे काय करता येईल तेवढं करा. धन्यवाद.